बहुजन विकास आघाडीचा रासपच्या उमेदवारांना पाठिंबा. महाराष्ट्रात होऊ घातलेल्या निवडणुकीत बहुजन विकास आघाडी जरी निवडणुकीच्या मैदानात उतरली नसली तरी बहुजन विकास आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष हितेंद्र ठाकूर यांनी राष्ट्रीय समाज पक्षाच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याचा निर्णय घेतला आहे. राष्ट्रीय समाज पक्षाने महाराष्ट्रात जो स्वतंत्रपणे निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे, त्या निर्णयामुळेच बहुजन समाज आघाडीचे अध्यक्ष हितेंद्र ठाकूर यांनी महादेव जानकर यांना पाठिंबा दिल्याचे मत माध्यमांशी बोलताना बहुजन विकास आघाडीचे परभणी जिल्हाध्यक्ष दत्तात्रय कराळे यांनी सांगितले. यावेळी परभणी जिल्हा उपाध्यक्ष सुरेश कांबळे यांचीही उपस्थिती होती. पुढे बोलताना जिल्हाध्यक्ष कराळे म्हणाले की राष्ट्रीय समाज पक्षाचे आणि बहुजन विकास आघाडीची ध्येय धोरणे सारखी आहेत, म्हणूनच आम्ही राष्ट्रीय समाज पक्षाच्या उमेदवारांना पाठिंबा देत आहोत. ताज्या बातम्या पाहण्यासाठी आवाज आपला मराठी या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा. आवाज आपला मराठी न्यूज चॅनलसाठी परभणी जिल्हा प्रतिनिधी बालाजी कांबळे.
आमचा स्वतंत्र पक्ष आहे आणि रासपने यावेळेला स्वतंत्र पक्ष ठेवण्याची भूमिका घेतलेली आहे. आमचे ध्येय धोरण आणि रासपचे ध्येय धोरण सारखे दिसले म्हणून आम्ही रासपला पाठिंबा द्यायचं ठरवले आहे. आठवड्यामध्ये जेवढे रासपचे उमेदवार उभे असतील तर तेवढ्या उमेदवारांना आमचा बहुजन विकास आघाडीतर्फे पाठिंबा आहे. महादेव जानकर साहेबांबरोबर चर्चा झाली, आमचे हितेंद्र ठाकूर साहेब यांच्याबरोबर पण चर्चा झाली. त्या दोघांच्याही नेत्यांच्या मान्यतेने हा पाठिंबा जाहीर केलेला आहे. कारण हा पक्षाचा निर्णय एवढा मोठा निर्णय घ्यायचा म्हणजे त्यांच्या मान्यतेशिवाय नाही होत ना. निर्णय म्हणजे आमचा पक्ष आतापर्यंत महायुतीमध्ये किंवा महाविकास आघाडी हा कुठल्याच पक्षामध्ये विलीन झालेला नाही किंवा आघाडीमध्ये पण समजा निवडणुकीच्या वेळेला समावेश झालेला नाही. सरकार स्वतंत्र राहून सरकार ज्या पक्षात जाईल त्या सरकारला पाठिंबा द्यायचं हे धोरण आहे पूर्वीपासून आमच्या पक्षाचं, बहुजन विकास आघाडीचं. म्हणून हे स्वतंत्र, आम्ही स्वतंत्र जसे आहे तसे रासपने स्वतंत्र राहण्याची भूमिका घेतली, हे महत्त्व पटलं. त्यांचे धोरणं आमचे धोरण सारखीच वाटली म्हणून आम्ही त्यांना पाठिंबा दिला. स्वतंत्र लढण्याचा राहील, परंतु जानकरसारख्या यांच्या रासपसारखं जर आम्हाला सहकार्य मिळालं तर आम्ही बरोबर निवडणूक लढू. हे एकच आहे, परभणीमध्ये सगळ्यात जुना जिल्हा असून परभणी परभणीचा विकास झालेला नाही. ना इथे हायवेचा हे चार पदरी रस्ता असून बसस्टँडपासून ते असोले पाटेपर्यंत चार पदरी रस्ता हायवे नाही आहे, तो चोरीला गेला असा आमचा स्पष्ट आरोप आहे. हा चार पदरी आरोप आहे म्हणजे हायवे असून सुद्धा कोणी कुठल्याही लोकप्रतिनिधींनी आजपर्यंत आवाज का उठवला नाही किंवा जनतेने सुद्धा आवाज उठवला नाही. आम्ही त्या बाबतीत आवाज उठवणार आणि आमचा ज्या वेळेला इथे लोकप्रतिनिधी निवडून येईल आमदार, त्यावेळेला आम्ही पहिलं काम ते करून दाखवणार. भूमिगत गटारी.